शिपा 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 शिपा
काय केलंय म्या?
मोबाईल बघत होती लय वेळ आणि तुला
हा हा
शिवांश क- कधी बघितलंय र?
हा
तसं खोटं नको फक्त एक रील बघित
सा तो नु ची ची से मु ना हा हा
तो बघितलास का खरं सांग.
त्यांनी माझ्या आधी बघितलंय आणि मी त्याच्याकडून घेतलं आणि फक्त एक रील बघितली ती बी अपलोड केली माझी रील.
तो बघितलास का नाही
ना ना
खोटं बोलतोय तो ते त्यांनी बघितलाय त्यांनी तर लय वेळ बघितलाय.
नाही तो कवाच खोटं बोलत नाही
अहो तो खरं खोटं बोलतोय मी नाही बघितला.
बघ
बघा खोटं बोलतोय म्हणून तो चिटकाय लागलाय.
नाही नाही नाही
तू तेव का बघा. त्यांनी बघितलाय मोबाईल अहो माझ्या विश्वास ठेवा मी नाही बघितला मी फक्त एक रील अपलोड केली. ती बघितली आणि अपलोड केली.
कुणी कुणी बघितला शिवांश मोबाईल
त्यांनी काय ते शिवांश बघत होता भूत भूत बघत होता.
किती वेळ बघितला किती वेळ बघत होता
भूत बघत.
शिफा शिफा
तू नाही ना ती कि- किती किती वेळ
तू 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 शे सा ता
आणि कशी बघत होती कशी बघत होती अशी बघत होती कशी हा
म्हणजे खोटं बोलतोय की मी फक्त एक रील बघितली. शिवांश म्हटलं खोटं नाही बोलायचं.
शिफा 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 हा
तीन घंटे
म्हणजे तुम्ही गेलातच दहा मिनिटापूर्वी. तेच मी कपड्याचे शिवांश मी कपड्याच्या घड्या नाही घातल्या त्याच्यामध्ये. तिकडे भांड्यातली कचरा काढून नाही ठेवला. साडीची घडी नाही का घातली पप्पा गेल्यापासून?
शिफा शिफा
मी गेल्यापासून बघत होती
अहो मी किती आणि क- साडीची घडी मगा घातलेल्या काढून नाही घालून नाही ठेवली. कपड्याच्या घड्या नाही घातल्या कपडे नाही आणले बाहेरचे वाळू घातलेले.
तिला म्हण मम्मा
काय खोटं बोलतोस राव शिवांश तू?
मम्मा ना ना ना
मोबाईल बघणं चांगलं नाही बघू नको.
अहो त्यो त्यो किती वेळ बघत होता?
तिला सांग काय होतं मोबाईलनी डोळा
अहो त्यो बघत होता. खरं शिवांश?
बु बु
बू होतो बू हा
बू होतोय का? आणि तू नाही बघितलं मोबाईल? खरं मग तो हसायलाय बघा मुरक्या मुरक्या का म्हणून हसतोय?
ते नाही बघत ते होय बघितलंस नाही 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 ते कवाच ते कवाच खोटं बोलत नाही
का म्हणून हसतोय तो? म्हणजे तसं तोंड बघा नाही एकदा.
No, no, no.
इकडे शिवांश तो कवाच शिवांश खरं सांग बघतोस बघितलास मोबाईल नाही ना
हा, विचारा तुम्ही त्याला एकदा. मग तो हसाय का म्हणून लागलाय? तसला हसतोय का म्हणते
नाही नाही. बघितलास मोबाईल बघ
बघा तो कसा हसतोय.
हा हसतोय तो पण त्याने बघितला नाही ना शिवाय कॅमेऱ्यात बघून सांग बघितलास का नाही ते नाही आणि असं म्हण अं, मित्रांनो
अहो बघित म्हणजे म- मी खोटं बोल तुम्हाला त्याच्या विश्वास आहे का? बघा बघा कसा हसतोय.
Huh.
नमस्कार नमस्कार कर मोबाईल बघू नका
Na.
अरे तोंडाने म्हण ना.
काय होतं मोबाईलनी डोळ्यामध्ये बऊ होतो त्याच्यामुळं मोबाईल बघू ना हां thank you bye like करा सबस्क्राईब करा आणि फॉलो करा
Bu. Ah. Eh. Ba. Na. Na. Cha. Ba. Le. Push. Bodies.
ए ये.
Yeah, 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 yeah.